माय कसं म्हणणं आहे का ललिताले न मदनले बोलावून घ्यावा म्हणतो इथं, तर इथं राहतो म्हणे ना ते. आता तिची चूक तिले समजली असन का अलग राहणं कसं होते म्हणून, तर येतो म्हणे, तर म्या म्हटलं बोलावून घ्यावा. हं? राहू द्यावा आता, काही एक पोरगं एक सून नाही राहू शकत का आपल्यापाशी? तर चला तिनं ते अलग निघतो अलग निघतो गेली अलग, पण मग समजली ना तिले. हं? सुबह का भुला शाम को घर आए तो काही भुला नाही होता, असं असं म्हणून घेऊन घेऊ म्हणतो आता घरात दोघाले. नाही कसं म्हणता तुम्ही?
नाही समोता, सुनबाईचं एक दिवसाचं नाटक नाहीये की असे किती नाटकं केले सुनबाईनं. अजून तू तिला घरात घेशील अशी सहजासहजी, अजून काही ना काही नाटकं करन. आपल्या घरामध्ये शांती आहे तर शांती भंग करते सुनबाई. दोन सुना कशा मस्त राहते, हं? तिले काय होते रावाले? हर 8 दिवसानं, हर 2-3 दिवसानं काही ना काही नाटकं सुनबाईचे चालूच राहते.
तसं नाही हो, कोणाकोणाचा स्वभावच तसा राहते, तर मग काय एवढी मोठी सजा द्यावा का त्याला? हा स्वभावानुसार बी राहते ना तसं. आता ते जाणून बुजून नसन करत तशी, पण तिच्या स्वभावानं तिच्याकडून होऊन जात असन तसं. हं? चला एवढ्यानं माफ करून द्या, आता बोलावून घेऊ त्याले घरी राहावाले, राहू द्या इथं. हं?
नाही नाही नाही, तू स्वतःहून फोन नको करू आणि अशी तिला बोलावू नको त्याले. असं सहजासहजी घरात घ्यायची गरज नाही. थोडेसे महिने, 6 महिने, 12 महिने तरी अलग राहू दे आणि करू दे तिचं तिले, तेव्हा तिले समजन घर काय राहते आणि घर सांभाळणं कसं होते. जाऊ दे ना, झेलू दे ना जराशे, टोले घेऊ दे ना जराशे, समजलं तर पाहिजे.
पण सारे इकडे बदनामी आपली करून राहिली ते, तिचं काही नाही सांगून राहिली. मा सासरा मला असा बोलला आणि माझी सासू मला अशी बोलली, त्यानं घराबाहेर आम्हाला काढलं, एवढं मोठं घर असून अशी तशी बदनामी करून राहिली ते सारे इकडे, आपलीच आपलीच बदनामी होऊन राहिली.
काय आपली बदनामी? आपण काढलं का तिले घराबाहेर? ते स्वतःहून गेली, पोरग तिच्या मागं गेलो.
गेली ना, स्वतःहून गेली ना. ते काय सांगून राहिली लोकांजवळ का सासू सासऱ्यानंच काढलं आम्हाला घराबाहेर, अशी सांगून राहिली ते. मग म्हणून म्हणतो अजून बदनामी अर्ध्या अर्ध्या गावापर्यंत पोचली, पूर्ण गावात फैलल्या, आजूबाजूच्या गावात फैलाच्या पहिले घेऊन घेऊ म्हणतो घरामध्ये जाय तिकडे, बदनामी तर वाचन, आपलीच बदनामी करून राहिली ना ते. एवढा मोठा बंगला आहे आणि एवढ्या मोठ्या खोल्या आहे, तरी एक सून पोरग नाही मावत घरामध्ये, असो तसो किती नाना परीचं काय ना काय सांगून राहिली ते लोकांजवळ.
असं आहे काय? कर बरं फोन, कर बरं फोन कर मदनले, बोलाव दोघाले बी, खकडावतो तिले. असं कसं राहते? मदनले बी खकडावतो, तो कसा बैलच बनला तर काही बोलतच नाही काय तर. कर फोन कर.
करा ना तुम्ही.
तेही मीच करू काय?
तर मग काय शाईने आता न करा ना तुम्ही आणि बोलावून घ्या दोघाले बी.
माय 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 बरोबर चालणार नाही, तूच कर फोन, तूच बोल, मग तुझ्या मागं मागं मी बोलतो. कर फोन कर आणि बोलावून घे मदनले दोघाले बी.
बरं बा, मीच करतो.
हॅलो, बोलाई.
हा मदन, ये बरं घरी ये बरं, तुझ्या बाबा बोलावून राहिले. तू आणि ललिताले घेऊन ये.
आताच काय आई, येतो ना संध्याकाळी.
नाही नाही, आताच ये, आताच ये बरं. दुकानात आहे का?
हो आई, दुकानात आहे. दुकान बंद करून येतो ना, संध्याकाळी येतो ना.
नाही, आताच ये. बंद कर दुकान आणि ये.
काहून आई, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे काय?
प्रॉब्लेम? प्रॉब्लेम काय, लय मोठा प्रॉब्लेम आहे. ये, ललिताला घेऊन ये.
काय झालं आई, काय झालं? हं? तब्येत की बरोबर आहे ना बाबाची सगळ्याची?
अरे तब्येत बरोबर आहे, काही नाही झालं कोणाले. ये न तू ललिताला घेऊन ये ना, माहीतच पडन काय झालं काय नाही तर.
आई मी येतो ना मग, एकटा येतो ना मी. ललिताले काय आणू? येतो मी, एकटा येतो.
तुला जे चांगलं ते कर मदन. ललिताला घेऊन ये म्हणतो ना तर ललिताला घेऊन ये, एकटा नको येऊ, एकट्याची गरज नाही. ये, ललिताला घेऊन ये.
आई सांगशील तर काय झालं? हं? ललितानं काही केलं काय? ललिता कोण काही चूक झाली काय?
तू ललिता कोण? ललिता कोण चूक होऊच नाही शकत. हं? ये न तू, ये न तिला घेऊन ये न तू, माहीत पडत नाही इथं. येतो तू काय विचारून राहिला फोनवरच काय झालं काय नाही. ये तू ललिताला घेऊन ये तू, समजनच काय झालं काय नाही. हं?
काही हरकत नाही, ठीक आहे, मी येतो, ललिताला घेऊन येतो मी. बरं, सगळेच आहे का आई घरी? बाबा की बाबा दादा सगळे आहे का घरी?
सगळ्याचं काय करतो तू? मी बोलावून राहिली ना तुले, ये घरी, ते बाबा आहे घरी.
बरं ठीक आहे, येतो मी, अर्ध्या घंट्यात येतो आई.
हो ये.
काय झालं असं असं अचानक आईनं बोलावलं आणि अशी काहून बोलली आई? अशी तर आई कधी बोलत नाही. नाही, ललितानंच काहीतरी केलं असं, काही ललिताचाच कारनामा होय या. चल जाऊनच पाहतो काय झालं तर.
काकू झोपला काय बाबू? हो झोपला बाबू, जाय तू मग येतो आता उठन तवा. हं? हो काकू, बाबू उठला म्हणजे मग येईन मी. हो हो, उठन का नाही तवा ये जो, जाय आता घरी जाय. हो मला सांग जा उठन तवा, मग मी येऊन जाईन, मग पाहिन मी बाबूले, खेळन मी बाबू संग. हो हो हो, मी इथून दाठ्यातून आवाजच देईन तुले, उठला म्हणजे येऊन जाजो मग. हं? हो ये पोट्टी बरी राहते, येते तर पाहते त्याला तर माझे काम होऊन जाते.
ललिता चल.
अम्मा तुम्ही कोण आले दुकानावरून? हं? आताच तुम्हाला चहा आणून दिला ना म्या, मग आता घरी येवाची काय गरज तुम्हाला? जेवण टिफिन आणून दिला म्या, संध्याकाळी चाय आणून दिला म्या तिथं दुकानातच, मग तरी घरी काय आले तुम्ही?
जास्त बडबड करू नको ललिता, आईच्या घरी जावं लागते. आईचा फोन आला होता, आईनं बोलावलं तुले बी न मले बी. चल.
आईनं म्हणजे सासूबाईनं? सासूबाईनं बोलावलं काय? कायले मले बी काय बोलावलं काय? कायच्यासाठी बोलावलं?
ते काही नाही सांगितलं आईनं, आईले रागात होती पण. चल पटकन, काय म्हणते तर.
रागात होती? म्या काय केलं आता?
ते मले काही माहित नाही, त्या काय केलं आईनं काय केलं मला काहीच माहित नाही, कोण काय केलं, पण आईनं बोलावलं म्हणून चाल.
हो चला बापा, काय म्हणते तर, नाही तर या म्हणून आता. आ असं काही असन, मी गेलते ना त्या दिवशी तर मी येतो म्हटलं आता घरी वापस, तर त्याच्यासाठी बोलावलं असन का काय? या म्हणत असन घरी वापस नाही.
काय होय ना काय नाही, आता तिथं गेल्यावरच समजन. चल पटकन, तू झोपला काय? घे त्याला खांद्यावर, चल.
हो चला बापा, काय म्हणते तर.
बरं आई, काहून बोलावून घेतलं आम्हाला, काय झालं? हं? मदन पाय बाबू, सुनबाईले दोन तीन प्रश्न विचार, जरासं बोल तिले. एकदमच एकदमच खाली मुंडकी घालून तिच्या ते म्हणन तसं करू नको, मुंडकी हालू नको तिले, काहीतरी दोन शब्द बोल तिले सुनबाईले.
मग इकडे काय पाहता आता तुम्ही? मी काय केलं? मी तर आता माय लेकरू पाहून राहिली आणि घर पाहून राहिली बाबा. हा कसं बसं करून चारून राहिली तुम्हाला, करून नाही देत ते पोरगी येते बाजूची तर ते पाहते बाबा जराशी लेकराले तर होते, नाही तर 2 दिवस तो उपाशी राहावं लागलं. मग इकडे काय पाहून राहिले तुम्ही? मी काय केलं?
काहून बाबा, काय झालं, काय केलं हिनं? मला तर काही समजलं नाही बा, काही माहित नाही मला. मी आपलं आता सकाळीपासून दुकानावरच राहतो, दुकानावरच ते चहा आणून देते, दुकानावरच ते टिफिन आणून देते, तिथंच जेवतो, तिथंच बसतो, तिथंच काम करतो बा बाबा. मग आता काही लेणं देणंच नाही आता. हिनं काय केलं हिनं तर?
अरे मी सांगतो तुले काय केलं हिनं. हं? आता मदन, तू स्वतःच्या मनाले विचार आणि तुले माहीतच असन आम्ही काढलं का तुम्हाला घराबाहेर? म्या म्हटलं काय का त्या बापानं म्हटलं का निघा तुम्ही अलग राहा तुम्ही, असं कोण म्हटलं? आम्ही म्हटलं काय? हं? आम्हाला जसे दोन पोरं तसे तू बी आहे, हा जशा दोन सुना आहे तशी हे बी आहे. आम्ही पोरा पोरामध्ये का भेदभाव करतो? त्या दोन पोरं राहू शकते आणि तू नाही राहू शकत आमच्यापाशी. आम्ही म्हटलं का तुले जाय अलग राह? हं?
नाही, तुम्ही कायले म्हटलं असं कोण म्हणते का तुम्ही आम्हाला घराबाहेर काढलं म्हणून? हे हिच्या नादानी न होय, इले शौक होता ना अलग राहायचा, तर म्हणून मी राहू देऊन राहिलो तिले अलग राहते तर काही बोललो नाही. तिची शेकन तेव्हा ते जागेवर येईन.
हो माहिती शकते, मी जसं तसं तर करूनच राहिली.
मग मदन, सुनबाई याचा जो प्रचार करून राहिली, वाईट प्रचार करून राहिल्या सुनबाई, हे कुठपर्यंत बरोबर आहे तू सांग मदन. वाईट प्रचार कायचा? हा, कोणत्या पार्टीचा प्रचार करून राहिली तू? हं?
मापाशी काही एवढा टाइम आहे का हो? मी पार्टीचा प्रचार करत बसू? लेकरू पाहू का मी प्रचार करू? मापाशी नाही तेवढा टाइम, मी काय प्रचार प्रचार करून राहिले? हं?
हे कोणा सांगितलं तुम्हाला बाबा हे प्रचार करते म्हणून? हं? आपण केला का कधी कोणत्या पार्टीचा प्रचार? आपल्याला वाटलं तिथं मत देऊन देतो ना, आपलं मोकळं होऊन जातो. हं? आपल्या मनावर आहे. आपण कधी प्रचार करतो का? हिनं काही प्रचार गिचार नाही केला. घरी तर आहे ते लेकरू घेऊन कुठं ऊन आता प्रचार करायला जाईन ते. तुम्हाला कोण सांगितलं बाबा हे हे प्रचार करते म्हणून काहीतरी? अभि तर बैला कायले पार्टीचा प्रचार, आपल्या घरचा प्रचार करून राहिली ते, म्हणजे आमची बदनामी करून राहिली, आमची बदनामी करून राहिली, लोकांजवळ सांगून राहिली.
हो हा लोकांजवळ सांगून राहिली का सासू सासऱ्यानं घराबाहेर काढलं आम्हाला, असं तसं लोकांजवळ सांगून राहिले. आणि जरासं तिकडे इकडे तिकडे गेलं का लोक असे टोचून राहिले, लोक असे टोचून राहिले, बापा एवढं मोठं घर आहे आणि सून पोरगं नाही घरात मावत काय, त्याला काहून घराबाहेर काढलं असं तसं. हं? आमची बदनामी चालू आहे, आमची बदनामी चालू केली हिनं. आम्ही काढलं का इले घराबाहेर?
ललिता, काय ऐकून राहिलो मी? असं सांगून राहिली का तू लोकांजवळ?
हो तर मग सांगून राहिली तर. मी एक वेळ आली होती, त्या दिवशी पाहुणे आलते, त्या दिवशी येत होते, त्या दिवशी मी आलती. म्या म्हटलं आई मामाजीले आत्याबाईले म्हटलं आम्ही येतो म्हटलं घरी. तर मामाजी साफ मना केलं मामाजीने मला, हे होता नाही आमच्या घरी, हा तू हे काय हा काय नेवाले आली असं तसं बोलले मला मामाजी ना आत्याबाई बी, आणि मला उलट्या पायी मला हाकलून दिलं. तर मग मी नाही सांगू पहिले आम्ही हाकललं का तुले? आणि त्याही दिवशी तू आली तर तुला हाकललं काय? हं? तुला हाकललं काय? हाकलल्या गोष्टी करू नको ललिता, जास्तीचे बोलू नको, नाही तर ह्या गावातही नाही राहू देईन तुले. हो हाकला ना घरून तर हाकललंच, गावातून बी हाकला आता.
काय सुनबाई, हे पा तुम्ही अशा गोष्टी करू नका हाकलाच्या. घरून आम्ही तुम्हाला हाकललं नाही काय, तुम्ही स्वतःहून गेल्या, स्वतःहून गेल्या. तुम्हाला शौक होता बाहेर रावाचा, अलग रावाचा, तुम्ही स्वतःहून गेल्या. तुमचं एक वेळा नाही, तुमचं 10 वेळा असंच झालं. मोठा कमरा पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे. आणि एक वेळाही तुम्ही असंच केलं होतं घरामध्ये, तेव्हाही अलग निघालो होतो, तेव्हा बी तुम्ही विनवणी केली, तेव्हा तुम्हाला घेतलं एकात. अशी तर लक्ष्मण रेखा पाडली होती एक वेळा. तेही झालं. मग अजून 4-8 दिवस चुप राहिले तुम्ही, महिना 2 महिने, अजून तुम्ही तेच नाटक केलं. आता तर तुम्ही चक्क घराच्या बाहेरच निघून गेल्या, भाड्यानं राहू लागल्या. आता म्हणता मग अजून येतो, अजून 2-4 महिन्यानंतर अजून तसंच नाटक सुरू तुमचं. तुमचेच नाटक ऐकाव काय आम्ही? हं? तर आता निघाल्या तुम्ही घराबाहेर, दुकान टाकून दे, दुकान टाकून दे, दुकान टाकून दिलं तुम्हाला. आता करा हा, आता आमची बदनामी काऊन करता?
हो ना, तू तुझ्या हातानं निघाली, तुझ्या हातानं तू तुझ्या मतानं तू अलग राहायला निघाली ना, आमची बदनामी काऊन करून राहिली तू? लोकांजवळ आम्हाला आम्हाला काऊन बदनाम करून राहिली? सासू सासऱ्यानं काढलं, मी निघाली म्हणा स्वतःहून, असं सांग ना तू. तू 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 एक करा मग तू एक कारण सांगत जा ना तू, आमचं काय सांगता?
मदन बाबू, हे पहा, प्रेमानं समजावून सांगतो तुले, सुनबाईले समजावून सांगा, सुनबाईले समजावून सांगा, चांगले ना चांगले राहा म्हणा तर राहा म्हणा, ठीक आहे मदन, तू यावर सोडलं आता मी. हं? पाय तू सांभाळ, आता बाहेर आमची बदनामी झाली पाहिजे नाही. हं? तुम्ही टेन्शन घेऊ नका बाबा, आता महाती आहे सगळं. आता हे एकही शब्द बाहेर तुमच्या विरुद्ध बोलणार नाही, मी गॅरंटी देतो. हो ठीक आहे, तुम्ही निघू शकता आता.
मदन बस, ललिता बस, चहा पिऊन जाजो.
काही गरज नाही चहाची.
जाऊ द्या ना, चहा पिऊन जातील.
मदन निघू शकता तू. बरं बाबा, आई जातो. वहिनी चला येतो.
हो बाबूजी, पहा सांभाळा झेऱ्याची तब्येत गी, ऊन जास्त तपून राहिली आता. ह्या एक महिना कडाकाची ऊन आहे, गरमी आहे, जरासं सांभाळा त्याले. हं?
हो चला बाबा, आई येतो, चल घरी.
हो चला ना, काय बस मी काय तुमचा मार खाईन काय? म्हणजे काऊन मारून राहिले तुम्ही? म्या काय केलं, म्या काय केलं? हं? तुमच्या आईबाबाची गलती नाही दिसत तुम्हाला, माई गलती दिसली, मलेच मारायला लागले. तिथं नाही तुमचं तोंड खुललं, तिथं नाही बोलत तुम्ही पडापडा.
आज तुया पायी ललिता, फक्त तुया पायी पहिल्यांदा मला बाबा बोलले, नाही तर आजवरी मला बाबा बोलले नाही.
अन आज तुम्ही पहिल्यांदा तुमच्या बाबाच्या यानं मला मारलं, पहिल्यांदा, नाही तर आजवरी तुम्ही मायावर हात नाही उचलला, एक चापट नाही मारली तुम्ही मला आजवरी. आज तुमच्या आई बाबाच्या यानं तुम्ही मला मारलं.
तुनं हरकत तशी केली म्हणून मी मारलं तुले, नाही तर आजवरी मारलं नाही. एवढं तुनं नाटकं केले, काय काय केलं तुनं, मी आजवरी तुले मारलं नाही. पण तुनं आज एक जास्त हदच पार केली तुनं. घरातल्या गोष्टी लोकांजवळ सांगायची काय गरज होती तुले? हं? असं अन तसं म्हणून मला मारलं मी. हात बांध तुटला, सगळं बांध तुटला म्हणून मारलं मी तुले. याच्या पुढे तुले मारतच जाईन, असाच मारत जाईन, तेव्हा तर तू वटणीवर येशील.
मारजा बरं, कसे मारतात? हं?
कसे मारता म्हणजे मारून दाखवू काय?
मला हात नका लावू. अहो मारू नका, मारलं गिरलं ना पाक हे बा. हा तुम्ही ओळखलाच नाही अजून, ललिता बोय म्हणलं, ललिता, ललिता नाव आहे.
मी त्या तुमच्या मोठ्या भावाला नाही भेली, तुमच्या बाबाला नाही भेली, तुम्हाला भेन का?
आहेस तशी तू रगेलवानाची. मला भेशीन म्हणजे काय दिन ना चांगला सटा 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 सटा, अशी कशी नाही भेशीन?
तुमच्या आईबापाच्या ना मला मारलं ना तुम्ही, तर तुम्ही जा, मला राहू द्या एकटी. काय दे राहता मा संग, हेच तर तुम्हाला कामी येईन, बायको नाही येणार तुम्हाला कामी, तुमच्या आई बाबा कामी येईन तुम्हाला. जा जा तिथंच जा आणि तिथंच राहा, मी करतो, मी एकटीन खातो करतो, मी माझ्या लेकरू पाहतो आणि करतो.
ते पाय ललिता, तू जास्त का करशील ना? तू आईच्या घरी तीन हाकलून तुले. हो, मी माईच्या घरी चाललो ते.
हा हा, तेच तर राहिलं होतं आता मला माईच्या घरी आणि तुम्हाला नाही याले ह्या कुठं जाईन मग लेकरू?
तो त्याच्या आईच्या घरी, त्याच्या आई संग जाईन तो. मी मा आई संग जाईन, तू तू आई संग जाईन, तर तू काय बाप्पा संग राहीन का? तो त्याच्या आई संग राहीन.
मोठी आहे तर का मजाक चालू आहे का तुम्हाला? मजाक वाटून राहिलं का? हा?
ललिता, हे पाय, तुले मी प्रेमानं समजून सांगून राहिलो. हे अलग निघालो, हे तू यानं तुझी हौस होती अलग निघायची, तर आता शांततेनं राह. लोकांजवळ घरच्या गोष्टी लोकांजवळ सांगू नको. लोक तुले काही बी म्हणतीन, कसंही म्हणतीन, हो हो करून ऐकून घे आणि तिथं तिथं सोडून दे. तू तुझे सांगू नको माझी सासू अशी माझा सासरा असा, याईनं असं बोललं आणि त्याईनं तसं बोललं, लोकांजवळ सांगायचंच नाही बिलकुल. लोक काय मजा उडवायला येते, तू मजा उडवते ते. तू न सांगितलं मा सासरा असा, माझी सासू अशी, तर ते त्याच्या घरी नेतेत का तुले? चाल बाई मा घरी राहायचो, नेतेत का?
नाही नेत तर नाही, आपले आपले नाही होत तर लोक काय होणार आहे?
मग एवढं तर समजते तुले तरी.
आता मग मी गेली होती त्या दिवशी, येतो म्हटलं तर मग तुमच्या बाबांना असं काहून म्हटलं मला नको येऊ? हं? असं तर अलग निघालं तर काय पुरं का संपत्तीचा तून हिस्सा निघून गेला का आपला?
ते संपत्तीच्या हिस्स्याची फिकर तू नको करू, ते आपल्याला आपल्या बरोबर भेटते, कोणी घेत नाही.
उगा रे बापा उगा राय, काय रडते बाई पोट्ट, कोणाची पैदास होय तर निरा लढणं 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 तर राय ना उभा त्याच्यामध्ये, खाल्लं घेतलं तरी रडतं बापा. उगा राय, कुठून आणलं न कुठून नाही त्या माया पोट्ट्यानं बी. चुप राय रे बापा, चुप राय, निरा लढते बापा, डोकं दुखलं ह्या पोट्ट्यानं रडू रडू बापा. कोणाचं पोट्ट होय ना कोणाचं नाही तर बापा, आणलं मा घरामध्ये, अरे बोवारी फैलली मा घरामध्ये, निरा लढत राहते बोवार. अले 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 इकडे पाय, काय झालं मग बिटू, काऊन लढून राहिला मग सोन्या? हो तिकडे त्या सोन्याले मा नजरेच्या आड, निरा इथं लढू लढू डोकं दुखवलं सगळं. कायच्यासाठी लढते ना कायच्यासाठी नाही तर, खाऊ तर घालून राहिले ना, मार तर खाऊ घालतो तरी कायला लढत राहते ते?
आई लहान बाळ आहे ते लढतेच ते. आता किती वेळचा तो वर्करमध्ये आहे, मी घरामध्ये काम करते तर थोडं तुम्ही घेतलं तर काय फरक पडते? एवढा लढत आहे तरी तुम्ही बसले आहे आणि त्याला बोलून राहिले, त्याला समजते का काय बोलता? तर घ्यायचं ना थोडंसं, थोडंसं घ्या जवळ राहते तो, थोडंही घेत नाही तुम्ही, रडू देता.
कोण होय ते, कुठचं कोण होय मला नको सांगू, त्याला घेवाले मी नाही घेणार त्याले. हा हात नाही लावत मी त्याले, कुठून आणलं न काय आणलं तर मला माय पाहिजे होतं, मा पोराचं पाहिजे होतं मला, हे असं लोकाचं नाही पाहिजे होतं, लोकाचं घेऊन आले तर.
आई तुम्ही समजून घ्या, ते लोकांचं नाही होय ते, आपलंच आहे ते, आपलंच होय ते, असं लोकांचं नसते राहत.
काहून काय झालं? हा काहून रडून राहिला?
काय रे आकाश, तू बी काय कुठून घेऊन आला तर नुसतं रडत राहते रे बापा, दिवसभर रडत राहते. कायच्यासाठी रडते न कायच्यासाठी नाही तर काय माहीत बापा. त्याची माय त्याला सोडून गेली म्हणून लढत असन.
आई तू काहून अशी बोलतो? लेकरू होय, लेकरू तर रडतेच. लेकरू नाही रडन तर मी रडन काय? तू रडशील काय?
एवढे बापा नीरा लढतच राहते, नीरा लढतच राहते, सारं दिमाग दुखून टाकलं लढू लढू.
रश्मी काहून रडू देतो एवढं? जवळ घेत जाय ना त्याला.
अहो मी तिकडे काम करत होती रसोड्यामध्ये, थोडासा स्वयंपाक झाला, थोडासा रसोडा साफ करून घेतो म्हटलं, तर तेवढ्या वेळात ह्या रडायला लागला. तर आईनं थोडंसं घ्याव ना, थोडंसं घ्याव, थोडंसं समजावं त्याले. काही बिलकुल समजावतच नाही, त्यालेच बोलते तू रडतं, तू बोवारा न असं तसं करते त्याले. आईला शकते का असं बोलणं?
आई तू काहून त्याला अशी करतो? बिचारा लहान आहे ते, लहान लेकरू आहे तो, त्याला समजते काय तू काय बोलतो? हं? रडला, रश्मी कामात राहिली तर थोडंसं घेतलं तुला तर काय फरक पडते? हा शेवटी माया पोरगं होते, तुलेच तर पाहिजे होता ना नातू. हं? जाणून दिला नातू तर काहून अशी करतो तू? चांगली प्रेम दे ना त्याले, दादीचं आजीचं प्रेम दे त्याले, नातू समज त्याले.
मी असा नातू असा मला तुझ्या पोटचा पाहिजे होता, तुझ्या रक्ताचा नातू पाहिजे होता मला, असा लोकाचा नाही पाहिजे होता. कोणाचं पाप होय कोणाचं काय होय, फेकलं ना आणलं तुम्ही उचलून काहीतरी.
पहा आकाशजी अशाच बोलत राहते आई, कोणाचं पाप होय काय होय असं बोलणं शोभते का आता आईला? आपण आणलं आपलं, आता आपलं स्वतःचं बाळ समजून वागवाव ना त्याले, असं बोलणं बार बार असं बोलणं.
आई तू कधी समजशील नाही, कधी समजशील तू, कधी समजशील? हं? पोटचं नाही होय तर काय झालं? होय तर माय नाव तर मा लागतं, त्याच्या मागं तर मायाच नाव लागन ना. हं? असं थोडी राहते आई.
मग कसं राहते बाबू?
आई तुझ्या तोंडाला लागणं परवडत नाही आई.
नको लागू ना मग मा तोंडाले, कायले लागतो तू? आणि तिले सांगून दे मा समोर यायला ठेवू नको आणि लढू नको देऊ म्हणा याले मा घरामध्ये. हो जेव्हा तुझ्या लेकरू येईन कनी, तुझ्या रक्ताचा लेकरू, त्याला मी खांदा कोरावर घेऊ घेऊ हिंडन, लय लाड करन. याचा नाही करत मी लाड, हे तुझ्या वय नाही, मी काले लाड करू?
असं आहे काय? ठीक आहे मग नको लाड करू त्याचा, आम्ही आहो त्याचे, त्याचे मायबाप आहो, आम्ही करतो लाड.
हो करा, किती लाड करता आता, मोठा झाला म्हणजे तुमच्या लात मारून जाते तो.
असं होऊच नाही शकत आई, सगळ्या पोरापेक्षा जास्त लाड ह्या करन, ह्या ठेवन आम्हाला.
पाहू जब की जब देखेंगे काय होते तर.
पाहिजो नाही तू, पाहिजो ना कोण होते मले तुले कोण होते तर.
काही नाही मला माना तू पाहिजे, ह्या आला म्हणून ते प्रयत्न सोडू नका तुम्ही, माना तुम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहू पुढची पुढं. रश्मी घे त्याले, लढू नको देऊ.
हो माझ्या सोन्या रडतो का बेटा? रडत नको जातो मग, तू आई आहे, तुझे बाबा आहे, हं? रडायचं नाही बिलकुल.
हो तुझ्या सोन्या होय, काय तर सोन्या होय तर ढेबरा.